बीड जिल्ह्याच्या आष्टी येथील द्वारके बंधूंच्या कारखान्यामध्ये मी सध्या आहे. गेल्या 58 वर्षापासून त्यांचं गणपतीच्या मूर्ती बनवण्याची परंपरा आहे. आपल्यासोबत सर्व ही द्वारके फॅमिली आहे, त्यांना विचारू कशा पद्धतीने हे तुम्ही गणपती बनवता, किती वर्षाची परंपरा आहे, काय सांगा?
गेल्या 58 वर्षापासून गणेश मूर्तीचा व्यवसाय आम्ही पिढोनपिढी जपत आहोत आणि दरवर्षी नवीन व्हरायटीजमध्ये गणपती घडवण्याचं काम आम्ही करत असतो व आमची फॅमिली ह्याच्यामध्ये सहभागी आहे. बाहेरील कोणताही वर्कर आमच्या इथे काम करत नाही. हा, पूर्ण फॅमिली मिळून आम्ही हे छंद म्हणून गणपतीचा बिझनेस किंवा व्यवसाय करतो.
साधारणतः हे किती दिवस लागतात एक गणपतीची मूर्ती बनायची म्हणलं, किंवा हे संपूर्ण कारखान्यामध्ये किती मूर्ती तयार करतात, किती दिवस लागतात त्याला सगळं?
गेले 6 महिन्यापासून गणेश मूर्ती घडवण्याचं काम चालू असतंय. तर त्याच्यामध्ये 3 महिने कलरिंगसाठी आणि 3 महिने बाकीचं रॉ मटेरियल वगैरे, त्यापासून त्याला 6 महिने मूर्ती बनवण्यासाठी लागतात.
काय आता या खरेदी विक्रीमध्ये काय परिणाम होतो का? भावामध्ये चढ उतार, मातीला पैसे वगैरे कशा पद्धतीने चालतं सगळं?
तरी आता साधारणतः रॉ मटेरियलमध्ये 15% दर वाढ झाली आहे, त्यामुळे आता मूर्तीमध्ये साहजिकच आहे, भाव वाढीचं आहे.
यावर्षी कोणत्या कोणत्या मूर्ती बनवल्यात विशेष?
यावर्षी नवीन नवीन व्हरायटीजमध्ये बऱ्याच मूर्ती आहेत. कसब्याची आहे, दुसरी राम अवतारची आहे, झुल्यावाल्याची आहे, श्रीरामची आहे, केदारनाथची मूर्ती आहे, बैलगाडीवरची आहे, टिटोळा आहे.
कमीत कमी किती रुपयापासून किती जास्तीत जास्त कशी किंमत?
कमीत कमी 200 रुपयापासून तर एक 40,000 रुपयापर्यंत मूर्ती विक्रीसाठी आहे.
इथून मूर्ती कुठं विक्रीसाठी जातात?
इथून जवळ बारामती, इचलकरंजी, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी आपल्या मूर्त्या जातात.
यावर्षी पाऊस जोरदारपणे सुरू आहे, त्यामुळे गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे. काही दिवसावर विधानसभेच्या निवडणुका पण आल्या, त्यामुळे मूर्त्या खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात संख्या असणारी, मागणी वगैरे जास्त आहे का?
या वर्षी पाऊस आहे, त्याच्यामुळे बऱ्याच मूर्त्या बुकिंग पण झालेल्या आहेत आणि यावर्षी इलेक्शन पुढं तोंडावर आहे, त्याच्यामुळं पण खूप मंडळ बसलेले आहेत, त्याच्यामुळं बऱ्याच मूर्त्या बुकिंग पण झाल्यात आणि मंडळ पण बसलेले आहेत समजा.
आपल्यासोबत या परिवारातल्या काही महिला सदस्य आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने हे तुमचं काम चालतं, काय सांगाल? मूर्त्या आता पूर्ण झाल्यात, विक्रीसाठी सज्ज आहे. एक दिवसावर हा उत्सव पद्धतीने हे तुमचं कामकाज चालतं, आता एक दिवसावर हा उत्सव येऊन ठेपलाय, काय सांगाल?
आमचं हे काम म्हणजे 6 महिने आधी पूर्वी सुरू करावं लागतं आम्हाला हे काम. तर बऱ्यापैकी आता संपत आलेलं आहे काम. तर शेवटचा हात राहिलेला आहे डेकोरेशन वगैरे आणि हे बऱ्यापैकी 15 दिवस चालत असते डेकोरेशनचं.
हे तुम्ही कसे घरच्यांना मदत करता? किती दिवस चालतं हे काम? साधारणतः गणपती बनवण्यासाठी किती दिवस लागतात?
तरी 6-7 महिने कालावधी लागतो एवढा.
आता कसं आहे यावर्षी उत्सव, वेगवेगळ्या कोणत्या मूर्ती बनवल्या?
दरवर्षी आमच्या म्हणजे कापड वगैरे आम्ही हे करत नाही डेकोरेशनमध्ये वापर कापडाचा. तर यावेळेस फेटा, धोतर वगैरे आम्ही ह्याचाही वापर केलेला आहे आणि आम्हाला जाणून आलं की प्रतिसाद चांगला आहे यावेळेस, म्हणजे नाही का काहीतरी बदल केला आहे आम्ही, तर डिमांड आहे चांगली.
अजूनही काही या परिवारातल्या सदस्य महिला आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने हा उत्सव यंदा होत आहे आणि पाऊस जोरदारपणे सुरू आहे, त्यामुळे मागणी कशी आहे, काय सांगा?
पाऊस हा जास्त असल्यामुळे सध्या मागणी जास्तच आहे. मोठ्या ग्रुप ग्रुप मंडळ आहेत ना, त्यांनी जरा जास्तच मागणी घेतलेली आहे यावेळेस. मोठे गणपती ह्यावेळेस जास्त बुकिंगचे आहेत आणि आता हा शेवटचा हात चालू आहे डेकोरेशनसाठी. तर आम्ही हा नवीन ह्यावेळेसच नवीनच चालू केलेला आहे. तर प्रतिसाद पण आम्हाला चांगला आहे.
दरवर्षी वेगवेगळ्या मूर्ती असतात, यावर्षी काय विशेष आकर्षण आहे, काय सांगा?
हेच धोतर, फेटे आणि झुल्यावाला गणपती हा अँटिक आहे सध्या. तर
एकूण किती मूर्त्या साधारणतः बनवल्या तुम्ही, काय सांगा?
एकूण 5000 मूर्त्या आहेत.
काय आव्हान कराल?
आष्टी परिसरातल्या गणेश मंडळांना आवाहन करते की द्वारके परिवारांकडे यावेळेस आकर्षक अशा मूर्त्या आहेत, तर तुम्ही खरेदी करावी अशी आमची इच्छा आहे.
आणि त्यात सांगायचं एक असं म्हणजे की आम्ही काही जास्त हे रेट लावत नाही, तरी सुद्धा लोक मूर्तीची खूपच कमी किंमत करतात. तर म्हणणं एवढंच आहे की आम्ही वर्षभर कष्ट करतो यामध्ये, तर आम्हाला योग्य ते तुम्ही ही प्रतिसाद द्यावा, तर आम्हालाही बरं वाटेल आणि आम्ही आणखीन तुम्हाला चांगल्यात चांगली मूर्ती बनवून देण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी तुम्ही एवढीच विनंती कळकळीची की पाहिजे त्यापेक्षा पण म्हणजे कमी दर मागू नये.
एकूणच आपण बघितलं गेल्या वर्षभरापासून हे कलाकार मेहनत करत असतात आणि इथे खरेदीसाठी विक्रीसाठी आलेले ग्राहक जे आहेत या मूर्तींची गणपतीची किंमत करू नये, कारण की त्यांनी वर्षभर केलेलं कष्ट असतं आणि त्यातच तुम्ही जर कमी किमतीने जर ही मूर्ती मागितली तर त्याचं मोल होत नाही असं बोललं जातं. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.